आज आपण करूया मटक्यात शिजवलेल्या मिक्स डाळीचं पालक वरण. हे मी तीन डाळी घेतलेत, मुगाचं, तुरीचं आणि मुगाचं. हे मी मटक्यात पाणी गरम करायला ठेवते. दोन गिलास पाणी घेतलेत, छान गरम करायचं आहे. हे डाळी आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि एक चम्मच तेल टाकून घेऊया. मिक्स करून घेऊ. हे आपलं पाणी गरम झालेलं आहे, टाकून घेऊ आपण पाण्यात हे डाळ. तोपर्यंत आपण पालक कापून घेऊ. हे पालक छान धुवून आपण कापून घेऊया. आता हे डाळीमध्ये टाकून घेऊ आपण पालक. हे डाळ आपण मटक्यात केल्यामुळं त्याला खूप भारी चव येते. हे मी मटक्यातच शिजवून घेते छान. हे बघा, हे अशी शिजली आहे. अजून थोडी शिजवायचं आहे आपल्याला, थोडी शिजवून घेऊ अजून थोडीशी. त्याच्यावर पूर्ण झाकण नाही ठेवायचं. हे बघा, अशी डाळ शिजली आपली छान. ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊया. हे आपण डाळीत टाकायला मिरची, टमॅटो, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता. हे बघा, मस्त डाळ आपली शिजली. हे आता डाळ घोटणीने मस्त घरटून घेऊया आपण. हे खायला डाळ खूप छान लागते. हे आपण मटक्यात शिजवली आहे डाळ. हे मस्त असं घरटून घेऊया. छान घरटून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, अशी मस्त घरटून घेतली. हे थोडंसं गरम पाणी करायला ठेवलं होतं, हे गरम पाणी टाकून घेऊ आपण डाळीमध्ये. मस्त आपली डाळ शिजली. हे कढईमध्ये काढून घेऊया डाळ.
हे दोन पळी तेल टाकून घेऊया आपण. जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, लसूण मस्त तेलात परतून घेऊया. हे दोन छोटे टमॅटो हे पण तेलात मस्त परतून घेऊया आपण. हे थोडंसं मीठ टाकून घेतले, झाकून ठेवूया आपण. हे टमॅटो मस्त आपले शिजलेत. एक चम्मच लाल मिरची पावडर टाकूया. आणि डाळ टाकून घेऊया आपण. आता मस्त ह्याला उकळी आणायचे आपल्याला. हे चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मस्त आपल्या डाळीला आता उकळी आलेली आहे. हे बघा, आपली डाळ तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर टाकूया. हे डाळ भातासोबत खायला खूप छान लागते, नक्की करून बघा.